हॅलो, मी सुनीता, Cook with Sunita Parate या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आजची रेसिपी आपली आहे मोमोज. आज आपण व्हेज मोमोज बनवणार आहोत. मोमोजमध्ये तसं पाहिलं तर पुष्कळ प्रकारचे वेगवेगळे फिलिंग्स असतात. पनीरचे असतात, मशरूमचे असतात, चिकनचे असतात. आपल्याला जे पाहिजे ते आपण करू शकतो, टाकू शकतो. इथे मी व्हेज मोमोज म्हणजे मिक्स भाज्यांची मोमोज आपण फिलिंग करून टाकणार आहे. चला तर पण तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट करायला विसरू नका व बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग सुरू करूया. इथे एका पातेल्यामध्ये मी गरम पाणी घेतलेलं आहे व त्यामध्ये 3 टमाटे यांना कट मारून घेतलेला आहे व त्यामध्ये थोडंसं अद्रक आणि लसूण टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं पाणी बॉईल करायचं आहे. त्यातच मी इथे लाल मिरच्या टाकून घेतलेल्या आहे. आता हे सगळं पाणी असं छान बॉईल करून घ्यायचं आहे व हे शिजायला ठेवायचं आहे. आता हे शिजतंय तोपर्यंत आपण इथे एका परातीमध्ये मी 2 कप मैदा घेतलेला आहे व वरतून म्हणजे टोटल असा 2.5 कप मी मैदा टाकून घेतलेला आहे. यामध्येच मी आता चवीपुरता मीठ घालून घेत आहे. हे सगळं मीठ व्यवस्थित असं पिठाला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ असं भिजवून घ्यायचं आहे. एकदम घट्ट गोळा पण करायचा नाही व एकदम पातळ पण करायचा नाही. घट्ट गोळा तर झालाच पाहिजे पण मऊ देखील झाला पाहिजे. यामध्ये मी आता थोडं थोडं पाणी टाकून बघा आता हा गोळा तयार करून घेत आहे. तो हाताला चिटकू नये म्हणून मी आता याला छान असं तेल लावून घेत आहे. आता आपल्याला हे रेस्टिंगला 10 मिनिटं ठेवायचं आहे. इथे आपण बघायचं की आपली मोमोजला लागणारी जी चटणी आहे ते टमाटर शिजले आहेत की नाही. बघा किती छान शिजलेलं आहे, याचा कलर पण छान चेंज झालेला आहे. आता हे सगळं जे शिजलेलं आहे मी गॅस बंद करून हे सगळं मी एका प्लेटमध्ये आता काढून घेत आहे. बघा मी आता हे सगळं एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आपण आता हे थंड करायला ठेवू. हे थंड होते तोपर्यंत आता आपण मोमोजची जी फिलिंग आहे ती तयार करायला घेऊ. इथे मी एक मोठी कढई घेतलेली आहे व त्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये मी लसूण टाकून घेतलेला आहे व अद्रकाचे तुकडे देखील टाकून घेतलेले आहे. हे छान असे परतवून घ्यायचे आहे. हे छान असे परतत आले की यामध्ये मी 2-3 हिरव्या मिरच्यांचे बारीक बारीक तुकडे जे आहे ते कट करून घेतलेले आहे व ते देखील यामध्ये मी परतवून घेत आहे. लहान मुलं जर खाणार असतील तर मग तुम्ही हे नाही टाकले तरी चालेल, स्किप करा, पण इथे मी मोठ्यांसाठी करत आहे त्याच्यामुळे मी हे मिरच्यांचे तुकडे यामध्ये टाकून घेत आहे. आता इथे मी एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे, किसून घेतलेला आहे बारीक, तो देखील आता यामध्ये टाकून छान असा परतवून घ्यायचा आहे. छान असा बदामी कलर येईपर्यंत छान परतवून घ्यायचा आहे. यामध्ये मी 2 गाजर कट करून घेतलेले आहे, किसून घेतलेले आहे, ते देखील आपल्याला छान असे परतवून घ्यायचे आहे. मस्त असं छान अगदी कलर बदलेपर्यंत छान कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे मी 3 शिमला मिरची बारीक बारीक कटिंग करून घेतलेली आहे, त्या देखील आपल्याला छान अशा परतवून घ्यायच्या आहे.
बघा, एकदम छान असा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटं असं छान परतवून झाल्यानंतर आपल्या यामध्ये मी पूर्ण एक मोठा कोबी घेतलेला आहे व तो पण असा बारीक किसून घेतलेला आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता, एकदम बारीक असा किसलेला आहे, एकदम छान असा आणि एकदम छान परतवून घ्यायचा आहे हा इतर भाज्यांमध्ये. आपली भाजी चिकट नको व्हायला किंवा असं त्याला जास्त पाणी नको सुटायला. जर पाणी सुटत असेल कोबीला तर तुम्ही एका फडक्यात ठेवून त्याच्यातलं पाणी सुद्धा काढू शकता. आता यामध्ये मी चवीपुरता मीठ घालून घेत आहे. भांडं मोठं असलं म्हणजे आपल्याला भाजी व्यवस्थित हलवता येते. आता यामध्ये मी मिरपूड टाकून घेत आहे. त्यामध्ये जर तुम्हाला अजून स्पायसी करायचं असेल तर तुम्ही थोडंसं तिखट मिरची पावडर जरी टाकली तरी चालणार आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेत आहे व छान असं मस्त परतवून घ्यायचे आहे. मस्त एक वाफ काढून घ्यायची आहे बघा, आणि एकदम मोकळी भाजी शिजवून घ्यायची आहे. बघा, कलर पण किती छान आलेला आहे. आता ही भाजी आपली छान अगदी 5 ते 7 मिनिटं छान परतवून घ्यायची आहे, त्याचा कच्चेपणा पूर्ण जाईपर्यंत. आता ही आपली भाजी झालेली आहे. आता इथे आपल्याला टमाट्याची जी चटणी आहे आपण केलेली आहे मोमोजची, ती गार झालेली आहे व मी मिक्सरमधून छान अशी ग्राइंड करून घेतलेली आहे. बघा, यामध्ये थोडीशी मिरपूड घालून घ्यायचं आहे, थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि अगदी थोडीशी बॅलन्स करण्यासाठी आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. बघा, आपली चटणी तयार झालेली आहे. इथे आपलं कणिक सुद्धा एकदम छान असं मस्त भिजून गेलेलं आहे. बघा, एकदम छान अगदी म्हणजे पातळ पण नाही, गोळा असा घट्ट पण नाही, जास्त एकदम मऊ झालेला आहे बघा. आता यामध्ये मी छोटे छोटे असे गोळे करून घेणार आहे आणि मस्त एक पूर्ण अशी पोळी लाटून घेणार आहे. तुम्ही छोटे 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 सुद्धा लाटून घेऊ शकता, पण मी इथे पुऱ्यांच्या स्वरूपात आता हे कट करून घेणार आहे. बघा, हे पुऱ्यांच्या स्वरूपात मी आता हे कट करून घेतलेले आहे. आता आपल्याला यामध्ये एक एक पुरी घ्यायची आहे व त्यामध्ये आपल्याला आपण जे फिलिंग तयार केलेलं आहे ते देखील आता गार झालेलं आहे, ते पूर्ण गारच होऊ द्यायचं आहे. ते गार झालेलं आहे. आता त्यामध्ये तुम्ही हे फिलिंग असं टाकून मोदकासारखं देखील पॅक करू शकता. आता इथे बघा, मी मोमोजला असा आकार देत आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही देखील मोमोज तयार करू शकता. बघा, इथे मी एक करून दाखवत आहे.
छान असा आपल्याला आवडेल त्या आकाराचा देखील आपण मोमोज तयार करू शकतो. बघा, अशा प्रकारे मी हा मोमोज तयार केलेला आहे. बघा, दुसरा पण असाच फिलिंग वगैरे मस्त टाकून घ्यायची आहे. अशाच प्रकारे मी हा दुसरा मोमोज देखील असा तयार करून घेत आहे आणि तिसरा पण तयार करून घेत. असे सगळे मी आता मोमोज हे तयार करून घेणार आहे. आपला आता हा तिसरा मोमोज देखील तयार झालेला आहे. आता हे सगळे मोमोज मी तयार करून घेत आहे. आता इथे मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे व त्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. बघा, आता हे सगळे मोमोज माझे तयार झालेले आहे. ह्या पातेल्यावर आता मी एक चाळण ठेवून घेणार आहे व त्या चाळणीला देखील मी थोडंसं तेल लावून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून आपले मोमोज या चाळणीवर चिटकणार नाही. पाणी छान उकळत आहे. आता इथे मी तेल लावून घेत आहे व सगळे मोमोज मी याच्यावर जितके मावतील तितके आपल्याला हे मोमोज त्याच्यावर ठेवून घ्यायचे आहे. 10 ते 12 मिनिटं आपल्याला हे मोमोज छान वाफवून घ्यायचे आहे. बघा, छान आपले मोमोज हे वाफवून झालेले आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मुलांना ज्या ज्या भाज्या आवडत नसतील त्या अशा प्रकारे आपण जर मोमोज म्हणून जर त्यामध्ये फिलिंग करून जर टाकून दिल्या तर ते आवडीने खातील आणि मुलांना तर मोमोज खूपच आवडतात. मुलांना काय मोठ्यांना पण आवडतात. बघा, हे मोमोज आपले तयार झालेले आहे. मी खाऊन दाखवते, एकदम छान असे झालेले आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. बघा, एकदम छान झालेले आहे आणि तुम्हाला ज्या आकारामध्ये पाहिजे असेल त्या आकारामध्ये देखील तुम्ही हे मोमोज तयार करू शकता. चला तर मग, धन्यवाद.